Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर जिजामाता शाळेचा अनोखा उपक्रम, महाराष्ट्र दिनी स्कूल व्हॅन चालकांचा केला सन्मान. 1 मे रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचा उत्सव संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील सातपूर कॉलनीतील जिजामाता शाळेने एक आगळावेगळा उपक्रम राबवून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. शाळेने विद्यार्थ्यांच्या दैनंदिन प्रवासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या स्कूल व्हॅन व बस चालकांचा यथोचित सन्मान करून त्यांच्या कार्याला मान्यता दिली. कार्यक्रमात स्कूल बस चालक मधुकर कासव, भाऊसाहेब पाटील, दिनेश चव्हाण, मधुकर पाटील, गोपाल पाटील, भाऊसाहेब अहिरे, जगदीश पाटील, सुनील रकीबे, रोशन देवढे, मधुकर चौधरी, भगवान पगारे, ज्ञानेश्वर शेडके यांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमामुळे शाळेच्या सामाजिक जाणीवेचे कौतुक सर्वत्र होत आहे. ध्वजारोहणाचा मान कामगार नेते श्री सोपान अण्णा शहाणे यांना देण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते श्री रामहरी संभेराव, सन्मान न्यूजचे संपादक श्री रवींद्र एरंडे, सामाजिक कार्यकर्ते श्री प्रशांत जगताप, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ आशाताई साताडे, महाराष्ट्र क्रांती न्यूजचे संचालक श्री प्रकाश बागुल, माननीय केंद्रप्रमुख श्री रोहिदास गोसावी, मुख्याध्यापक श्री नितीन देशमुख, मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी, मुख्याध्यापक श्री योगेश पाटील यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश खंडबहाले यांनी केले. प्रास्ताविक श्री पुनाजी मुठे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री सचिन चिखले यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजामाता शाळा क्रमांक 27 व 28 मधील शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शाळेने घेतलेला हा उपक्रम समाजात श्रमाला प्रतिष्ठा देणारा आणि मुलांमध्ये आदरभावना निर्माण करणारा ठरलाय.
आज महाराष्ट्र दिन हा सर्वत्र साजरा होत आहे आणि त्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. विद्यार्थी आहेत, मान्यवर आहेत, शिक्षक आहेत आणि त्यातच आज शाळा क्रमांक 27 आणि 28 या दोन्ही शाळांनी मिळून आमचा स्कूल बस चालकांचा जो यथोचित सत्कार सन्मान या ठिकाणी केलेला आहे, त्याबद्दल आमच्या सर्व वाहन चालकांच्या वतीने या ठिकाणी दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकवर्ग यांचा मी आभारी आहे. असेच सहकार्य आमच्याकडून तुम्हाला लाभो, तुमचे सहकार्य आम्हाला लाभो. दोघांचा समन्वय असला म्हणजेच आपण शाळा व्यवस्थित राखू शकतो, काही विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करू शकतो. नक्कीच आमचं योगदान जे आहे, आत्तापर्यंत आम्ही 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी सेवा देत आहोत, विद्यार्थी आणत आहोत आणि याच्या पुढे देखील आमचं तेच कर्तव्य राहील, जास्तीत जास्त विद्यार्थी या शाळेत कसे येतील, कसे घडतील, कसे शिकतील हाच कल आमचा राहील आणि त्याच दृष्टीने आमचं सहकार्य तितकंच मोलाचं तुम्हाला लाभेल. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.